थोडा कळ काढा, शेतीमध्ये काहीतरी नाविन्य निर्माण करा, नक्कीच यश तुम्हाला मिळेल. अहो बघा ना, डीएड कॉलेज बंद झालेत, बीएड कॉलेज बंद झालेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनी प्रतिनिधी मेघनाथ देशमुख. आज आपण मोडलिंब या गावात अ, आपल्या अल्विरॉनचे great leader Vaibhav Surve sir यांच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर हा प्लॉट एकदम यशस्वीरित्या वैभव सरांनी डेव्हलप केलेला आहे. तर आपण जाणून घेऊया या शेतकरी बांधवांना ह्या आपल्या अल्विरॉन टेक्नॉलॉजीचा काय रिझल्ट वा वाटला ह्या प्लॉटसाठी. साहेब, आपले प्रथमतः आपली ओळख करून द्या आपल्या शेतकरी बांधवांना.
आम्ही <clears throat> Vitthal Mahadev Kedar, राहणार मोडलिंब, गोलावर चौक रा चौकात राहतोय.
बर बर
मग हे बाटल्या फवारल्यापासून कळीसाठी ह्याच्या आधी दुसऱ्या बाटल्या फवारल्या होत्या, दुसरी औषधं आणली होती, तर नऊ दहा हजार रुपये कळी काढायसाठी आपला खर्च झाला.
बर हां हां बर
त्या बाकीच्या औषधांचा खर्च झाल्यामुळं कळी निघली नाही औषध मारून बी.
हां बर
मग ह्यानंतर वैभव सुर्वे गाठ पडले वैभव साहेबाचे, त्यानंतर ह्याने औषध दिले ह्या तीन बाटल्या ह्यात त्या.
बर हम्म. बर आता हे आपण कळीसाठी रिबुस्टर आणि कॅल्शियम याचा स्प्रे मारलाय.
हा, ह्याने स्प्रे
स्प्रे मारल्यानंतर अ, अ, कळी कशी निघली हे जरा शेतकरी बांधवांना दाखवता का जरा? जरा बघ, जरा कॅमेऱ्यावर दाखवू शकता बघा.
काही वर्षांनी बुलेटला
होय, हे काय हे
बघा हे अ, मादी कळी आहे पूर्ण असं
हॉर्न फक्त एकच
माझी कळी
पद्धत.
माणूस वाजवणार आहे, त्या माणसाचं नाव म्हणजे शेतकरी राजा.
ह्याच्या अगोदर बाग बागाची काय कंडिशन होती हो तुमच्या?
ही पूर्ण बाग नव्हतीवर गेली अगोदर.
बर
वैभवची गाठ पडाय आधी बाग नव्हतीवर गेली. वैभव आला, ह्याने चेकिंग केलं व्यवस्थित.
बर
मी मला आधी नव्हती करून घ्या, नव्हती करून घेतल्यानंतर त्यांनी हे दोन तीन बाटल्या दिल्या, दोन स्प्रे मारले ना, तेवढ्या त्यांनी चौकी तयार झाली.
हा
चौकी तयार झाली, फुलं कळी नंतर पडायची.
बर बर बर
फुलं कळी एक सत्तर टक्के झाल्यानंतर पुन्हा आणि डबल हात मारला.
बर आता अ, ह्या हा तुमचा हे प्लॉट आहे, अ, किती झाडाचा प्लॉट आहे?
ही साडेतीनशे झाड आहे ते.
साडेतीनशे झाड आहे. किती वर्षाची बाग आहे?
हे तिसऱ्या वर्षाची बाग आहे.
ह्याच्या अगोदर तुम्ही वापरत होता गेल्या वर्षी?
ह्याच्या अगोदर हे नव्हतं.
हा
ह्याच्या अगोदर म्हणजे नेम्यातनं हे आपला माणूस मिळाला होता.
बर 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 ह्याच्या निम्म्या प्लॉ ह्याच्यापासून वापरलं होतं म्हणायचं.
हां, नेम्या, हा नेम्यापासून वापरलं.
मग गेल्या वर्षीचा रिझल्ट वाटल्यानंतर पुन्हा तुम्ही रिपीट हे केलं.
हा, गेल्या वर्षी रिझल्ट बघून आता पण पूर्ण ह्याची सोलर ट्रीटमेंट ह्याची घेतली परत.
बर तर अ, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही जी ही टेक्नॉलॉजी वापरून अत्यंत समाधानी आहेत, तसं इतर शेतकरी बांधवांनी ही टेक्नॉलॉजी वापरावं का?
हां, ही बाटली शंभर टक्के लोकांनी वापरावी, कारण ह्याचा रिझल्ट एक नंबर आहे.
हां बर
कारण हे दोन वर्षापासून मला ह्याचा अनुभव आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
हां, त्यामुळं बाकीच्या शेतकऱ्याला वापरायला काय अडचण नाही. आणि कळी शंभर टक्के ही मारल्यावर निघते, ही शंभर टक्के खात्री देतो मी.
ओके ओके. बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण स्वतःच्या प्लॉटमध्ये जर एखादा अ, आपली ही टेक्नॉलॉजी वापरून शेतकरी मित्र स्वतः गॅरंटी देतात की कळी निघते म्हणून, मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की कोणतीही शंका न घेता आपली ही टेक्नॉलॉजी प्रत्येक शेतकऱ्याने वापरली पाहिजे.
हम्म, हम्म.
तर अ, तुम्ही जी तुमचा अनमोल वेळ अ, देऊन तुमचे अनुभव आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवायचं काम केलं आहे, त्याबद्दल आम्ही तुमच्या अल्विरॉन ऑर्गॅनिक कंपनीच्या माध्यमातून आभार व्यक्त करत आहोत.
आभार. जय जय.